चंदगडमध्ये आमदार शिवाजीराव पाटील यांच्या नेतृत्वात तिरंगा यात्रा उत्साहात. मजरे कार्वे येथून तिरंगा यात्रेला उत्स्फूर्त सुरुवात. कॅप्टन सोफिया कुरेशी, वामिका सिंग यांच्या नावाचा जयघोष.
चंदगड तालुक्यातील आमदार शिवाजीराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली बुधवारी तिरंगा यात्रा उत्साहात पार पडली. मजरे कार्वे येथील शहीद तुपारे यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून या यात्रेची सुरुवात करण्यात आली. या यात्रेत भारतीय जनता पक्षाचे बूथ प्रमुख, शक्ती प्रमुख, पदाधिकारी तसेच माजी सैनिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. ही यात्रा मजरे कार्वे येथून चंदगड शहराच्या दिशेने निघाली. शहरातून जाताना कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्तपणे देशभक्तीपर घोषणा दिल्या. विशेषतः सिंदूर ऑपरेशनमध्ये पराक्रम दाखवणाऱ्या कॅप्टन सोफिया कुरेशी आणि वामिका सिंग या महिला अधिकाऱ्यांच्या नावाचा जयघोष करण्यात आला. सदर ऑपरेशन जगात यशस्वी ठरले होते. यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा व संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी केलेल्या प्रभावी नियोजनासाठी त्यांचे यावेळी आभार मानण्यात आले. या तिरंगा यात्रेत आमदार शिवाजीराव पाटील यांच्यासोबत माजी मंत्री भरमू अण्णा पाटील, भाजप तालुकाध्यक्ष दिग्विजय देसाई, गोकुळचे माजी संचालक दीपक पाटील, शांताराम पाटील, नामदेव पाटील, रवींद्र बांदिवडेकर, अनिल शिवणगेकर, विद्या पाटील, मंगल वाके, मृणाल सावंत, विशाल बल्लाळ, माजी सैनिक जयवंत चांदेकर, लक्ष्मण गावडे, विजय कडूकर, जानबा चव्हाण, अमित वरपे, राम यशवंत सोनार पाटील, अमर नाईक, भाऊकू गुरव, भरमू पाटील, परशुराम पाटील, अशोक कदम, प्रताप सूर्यवंशी, अशोक गडदे, लक्ष्मण यादव, मायाप्पा पाटील, प्रताप पाटील, सागर सोनार यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.